हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचा सकाळचा चहा नाश्ता वगैरे? माझं सर्व कामं आवरलेले आहेत आणि मी आता बसलेली आहे आवरून. तर म्हटलं पहिला थोडासा व्हिडिओ बनवावा. तर मला तुम्हाला दाखवायचं आहे की मी काय ऑर्डर केलेलं आहे आणि दीपावलीच्या टायमिंगमध्ये मी थोडंफार काहीतरी मागवलं होतं, ते पण तुम्हाला बघायचं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघायला विसरू नका. तर भेटूया व्हिडिओच्या माध्यमातून. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून घ्या. भेटूया व्हिडिओच्या माध्यमातून. आता मी तुम्हाला दाखवते काय ऑर्डर केली, दाखवते. तर सगळ्यात पहिलं तर हे मी ऑर्डर केलेलं आहे. अंडरआर्म्स ब्लॅक होतात ज्यांच्या, कसं आपण वॅक्स वगैरे करतो, तर वॅक्सनी आपण वॅक्स क्रीम वगैरे लावतो, खेचतो स्किनला, त्यामुळे आपले अंडरआर्म्स ब्लॅक होतात. तर त्या ब्लॅक आहेत त्या कमी होण्यासाठी मी हे जे आहे ना, ही रोलाऊल मागवलेला आहे. हा रोलाऊल आहे, तुम्ही बघू शकता. हा रोलाऊल आहे जो मी ऑर्डर केलेला आहे. बघितलं तर हा रोलाऊल आपल्याला सकाळी आंघोळ केल्यानंतर यूज करायचा आहे. आणि मी हा मिशोवरून ऑर्डर केला आहे बरं का. हे असा रोलावला आहे. आपण आंघोळ केली की ती जागा कोरडी करायची, अंडरआर्म्स कोरड्या करायच्या आणि अंडरआर्म्समध्ये हा रोलाऊल रोज यूज करायचा. तर हा व्हाईट म्हणजे स्किन व्हाईटनिंग करतोय. तर यूज करून मी बघणार आहे आणि तुम्हाला मी नंतर ह्याचा रिव्ह्यू पण देणार आहे. पण ही काय माझं प्रमोशन नाही आहे, ही मी पर्सनली स्वतःसाठी मागवलेलं आहे. कारण की मला वॅक्स करते मी सतत कंटिन्यू, त्याच्यामुळे माझं थोडंफार स्किन ब्लॅक व्हायला लागली अंडरआर्म्सची. तर म्हणून मी हे ऑर्डर करून बघितले की एक ट्राय करून बघायचं म्हणून. तर ह्याचं नक्कीच मी तुम्हाला रिझल्ट आला का नाही हे मी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे जेव्हा मी यूज करून झाल्यानंतर, बरोबर. तर चला आता मी दुसरं ऑर्डर केलेलं आहे, काय आहे ते तुम्हाला मी नक्कीच दाखवते. तर हे बघू शकता, ही दुसरी ऑर्डर आहे. तर हे काय असेल नक्कीच सांगा. तर ही कामाची गोष्ट आहे म्हणून मी ऑर्डर केलेली आहे. तर आता बघूया की ही मला जशी पाहिजे तशी आलेली आहे का नाही हे मला आता बघावी लागेल. नाही का, ही मला जशी पाहिजे तशी आली का नाही हे बघायची. तर बघू शकता, छान अशी बॅग मागवलेली आहे. ही छान अशी बॅग मागवलेली आहे, लोड बॅग आहे. आणि हे जिमसाठी मागवलेली आहे बरं का. जिमसाठी का मागवलेली आहे, कारण ना पहिली जी जिमची बॅग आहे ना बाबूसाठी मागवली मी. पहिली जी बॅग आहे त्याची ती खराब झाली. खराब म्हणजे थोडीशी डल झाली आहे आणि ना तिला मी बरेचदा वॉश पण केली, पण ती काही हे होत नाही आहे, म्हणजे नाही का वॉश केली तरी पण ते बरेच आता दोन वर्ष झालं तो वापरतोय. तर हे बघा, ही अशी बॅग आहे, खूप सुंदर अशी कपडा आहे, ह्याचा रेझर कपडा आहे आणि हे बेल्ट पण खूप असे लॉंग पण होतात किंवा तो असं पण पकडू शकतो. हे बघा, अशी पण पकडू शकतो. त्यामुळे आता मला ह्याचे चेन चेक करायच्यात, बाकी काही प्रॉब्लेम नाही आहे असं मला तरी वाटतं. चेनचा प्रॉब्लेम आहे यार, चेनचा प्रॉब्लेम आहे. हे बघा, चेन अटकते. हे बघा, आणि आतून ह्याला असं आहे, वॉशेबल आहे, पाणी जाणार नाही. साईडला कप्पे आहेत, याच्यामध्ये काही पण आपण मोबाईल वगैरे ठेवू शकतो. हे पण छान आहे. तर 200 रुपयाला मी ही ऑनलाईन मागवलेली आहे मीशोवरून. काय वाटतं तुम्हाला, 200 रुपयामध्ये काय येतं सांगा तुम्ही. तर ही माझ्या बाबूसाठी मी ऑर्डर केलेली आहे. त्याला आवडली तर ठेवणार, नाही तर मी रिटर्नला टाकणार. तर असं मी ह्या दोन गोष्टी मागवलेल्या होत्या. तुम्हाला कशा वाटल्या ते नक्कीच सांगा. आणि हे मीशोवरून मागवलेले दोन्ही पण गोष्टी. तर मला तर आवडली. 200 रुपयामध्ये काही येत नाही, कारण मी जी पहिली त्याला मागवली होती, मागवली नव्हती सॉरी, मी शॉपमधून आणली होती, ती ती 650 रुपयाची होती. परंतु ती 2 वर्ष गेली, आत्ता पण तिला काही झालेलं नाही आहे. ना त्याची चैन खराब झाली ना त्याला काही झाले, फक्त ते डल झाले खूप, म्हणून मी दुसरी ऑर्डर केली. ही त्याला माहिती पण नाही आहे, मी स्वतःच केली, कारण ना माझ्या मुलांना काय नाही आहे ही मीच बघत असते. आणि मला जरा जरी त्यांच्या कुठल्या गोष्टी वाटल्या की आता ह्या त्यांना वापरण्याच्या नाही आहेत लायक, तर मी लगेच स्वतः ऑर्डर करते, स्वतः मागवते. एक मिनिट हँडवॉश करून आली मी. तर जेव्हा वाटतं की मला आता काही गोष्टी माझ्या मुलांच्या हे झालेल्या आहेत, त्यावेळेला मी स्वतःहूनच हे करत असते, ऑर्डर करत असते. तर त्यामुळे आता मी त्याच्यासाठी बॅग ऑर्डर केली, ही त्याला माहिती नाही आहे. त्याला आवडली तर ठेवते, नाही आवडली तर रिटर्न करून टाकते. परंतु हां, अजून मला तुम्हाला दोन गोष्टी दाखवायच्या आहेत, जे मला फोन हातात घेऊन दाखवावे लागतील, ते नंतर शेवटला दाखवते, पण तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी थोडंसं तुमच्याशी आता गप्पा मारणार आहे थोड्याशा विषयावरती. तर मला तुम्हाला असं म्हणजे नाही का, काही गोष्टी ज्या आहेत ना की आपण माझे जे पहिले लोकं आहेत, म्हणजे जुनी फॅमिली, जुनी यूट्यूबची फॅमिली आहे, ती अधूनमधून येते. आणि त्यातल्याच एक कुलकर्णीताई आल्या होत्या, सुवर्णा कुलकर्णीताई म्हणून आल्या होत्या. आणि त्यांनी मला सांगितलं की आम्हाला तुझे व्हिडिओ बघायला आवडतात, तू व्हिडिओज बनवून टाकत जा, कारण लाईव्हला यायला आम्हाला जमत नाही. कदाचित लाईव्हला थोडंफार लोक घाण बोलतात आणि त्यांच्यामुळं पण मी घाण बोलते, तर कदाचित त्यामुळे त्यांना म्हणजे वाटत असेल. तर ठीक आहे, मला आवडलं त्यांचं ते मत आणि बरोबर आहे. मला पण सध्या जास्ती वेळ नसतो, मी एकच टाईम लाईव्ह घेते आणि वाटलंच मला जास्ती हे व्हायला लागलं, त्रास व्हायला लागले तर मी लाईव्ह नक्कीच बंद करण्याचा प्रयत्न करणार आहे. पण यूट्यूब हे माझं स्वप्न आहे आणि मी माझा चॅनल ला सुरुवातीपासून खूप मेहनत घेतलेली आहे आणि आत्ताही इथून पुढे मी मेहनत घेणार आहे. तर त्यांच्यासाठी खास मी रोज एक व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहे. तर जसं की मी घरात छोटंसं काहीतरी काम करत आहे त्यावेळेचे टाकेल, बाहेर गेले बाहेरचे टाकेल, असं मला जसं जमेल तसं मी शूट घेईल किंवा मी नॉर्मल माझ्या काही गोष्टी असतात त्यासुद्धा मी तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न नक्कीच करेल, जसं मी पहिलं करत होते. फक्त की एक गोष्ट मला कुठंतरी खटकते की जी माझी पहिली लोकं आहेत ना, त्या लोकांनी मला खूप समजून घेतलं, खूप साथ दिली आणि जी नवीन लोकं आलेत ते पण मला साथ देत आहेत, पण कुठंतरी काहीतरी गोष्टी कमी पडतात की जिथं विश्वास बसायला लागतो तिथं कुठंतरी विश्वास तुटतो आणि त्यांना दोष देणार नाही आहे मी, कदाचित माझ्यात काही कमी असेल की म्हणून असं होत असेल, असो, मला काही प्रॉब्लेम नाही आहे. ती पण लोकं चांगली आहेत, ती पण लोकं माझी आहेत. माझं कसं आहे, तर मी कोणाजवळ जात नाही आणि गेले तर ना मी स्वतःहून कधी त्या लोकांपासून बाजूला होत नाही, माझा असा मुद्दा आहे. आणि मी जास्ती करून कोणाच्या जास्ती जवळ पण जात नाही, हा पण एक पॉईंट आहे. कारण मी माझ्या फॅमिलीपासून कित्येक वर्ष झालं वेगळी राहते, तर मी काहीतरी विचार करूनच राहिली असेल, बरोबर की नाही. कारण मला ते लोकं नाही आवडत जे लोकं फक्त की एक गरज आहे आणि फायदा घ्यायचा आहे या गोष्टीसाठीच आपल्या जवळ येतात. तर अशी नातेवाईक मला नको आहेत. आणि माझ्या नातेवाईकांनी फक्त आणि फक्त मला त्रास दिला आहे, माझी जिंदगी बरबाद केली, हे तर तुम्हा सगळ्यांना माहिती आहे आणि हे मी मरेपर्यंत विसरू शकणार नाही आहे. प्लस त्यांनी माझ्या आईवडिलांसोबत काय केलं हे पण मी विसरू शकणार नाही आहे. आणि माझ्या लाईफचा छोटासा हिस्सा मी तुमच्याशी शेअर केलेला नाही आहे आणि त्याचं रिझन आहे न करण्याचं, कारण लोक त्यामुळे खूप ट्रोल करतात, परेशान करतात. तुम्ही जर म्हणले मला की आम्ही समजून घेऊ, तू तुझी ती लाईफचा पार्ट शेअर कर, तर मी नक्कीच शेअर करण्याचा प्रयत्न करेल. आणि पुढे पण माझ्या आयुष्यामध्ये जे काही होणार आहे हे तुमच्याशी मी नक्कीच शेअर करण्याचा प्रयत्न करते आणि करत राहणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून. तर आत्तापर्यंत तुम्ही जसं मला सपोर्ट केला आहे तसाच सपोर्ट राहावा अशी माझी इच्छा आहे आणि तुम्ही करता पण मला सपोर्ट मनापासून, तर खूप खूप मनापासून तुमचे धन्यवाद. आणि आता मी तुम्हाला दाखवत आहे की मी <clears throat> पुढे काय घेतलेलं आहे ते, तर चला मी तुम्हाला दाखवते.
तर मला तुम्हाला एक सांगायचं आहे, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. याच्यामध्ये तुळशीच्या लग्नाचा व्हिडिओ ॲड केलेला आहे. मी थोडाफार शूट घेतलं होतं त्यामुळे केलेला आहे आणि तुम्ही तो तो पण इथं जोडणार आहे. तो व्हिडिओ नक्की बघा आणि आवडलं तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या. बाय. मी हे जे आहेत ना, हे सोफा कवर हे न्यू घेतलेले आहेत मी दीपोळीच्या वेळेला. हे बघा, हे सोफा कवर घेतलेले आहेत. हा सोफा कम बेड आहे माझा तसा तर, परंतु हे घेतलेले आहेत मी. पहिले होते ती ब्राऊन कलरचे होते आणि आताचे आहेत थोडासा ग्रे कलर टाईप आहेत. जास्त ग्रे नाही आहे, ग्रे विथ वेगळाच आहे थोडासा गोल्डनचा. कसा वाटते नक्की सांगा आणि खूप छान दिसते आणि छान लुक आला आहे माझ्या ह्याला. त्याच्यानंतर मी घेतलेली आहे दीपोळीमध्ये ही घेतलेली आहे ही मी खुर्ची. तर ह्या दोन खुर्च्या मी अशा घेतलेल्या आहेत, ज्या काय होतं माहिती आहे का, जर कोणी आलं ना तर कमी जास्तीला नसतात म्हणून ही एक आणि बेडमध्ये एक ठेवलेली आहे मी. तर ह्या अशा दोन खुर्च्या घेतलेल्या आहेत मी दीपोळीच्या टायमिंगला, ते तुम्हाला दाखवायचं राहिलं होतं. तर कशा आहेत नक्कीच सांगा. स्टीलमध्ये आहेत ह्या, तर खूप छान आहेत, सपोर्ट पण भेटतो पाठीला आणि ह्या एकात एक घालून ठेवता पण येतात. तर दोन अशा खुर्च्या आणि ते सोफा कवर एवढंच घेतले मी. हॅलो फ्रेंड, तर इथे बघा मी छान अशी रांगोळी काढलेली आहे, कारण तुळशी विवाह होता त्यामुळे दारात अशी पट्टी काढली होती मी आणि रांगोळी पण पुढे छोटीशी घेतलेली आहे. आणि इथं पूजाची तयारी झालेली आहे तुळशी विवाहासाठी. तर मस्त असं ताट बनवून घेतलेलं आहे मी. आणि आता पुढे थोडंसंच मी तुळशीच्या लग्नाचं पण शूट दाखवणार आहे, कारण पकडायला कोणी कॅमेरा नव्हतं आणि गॅलरीमध्ये खूप अशी झाडं होती त्याच्यामुळं ती तुळस पण व्यवस्थित दिसत नव्हती. पण तुम्ही नक्कीच ॲडजस्ट करून घ्या. आणि हे बघा तुम्ही इथं दिसते का, एकदम छोटीशी अशी तुळस आहे आणि तिथं हार वगैरे घातला आहे मी, वस्त्रमाळ घातलेली आहे. आणि आम्ही ना दोघीच होतो त्यामुळे आम्ही व्यवस्थित, हे बघा इथं ॲलोवेरा पण मध्येच दिसत आहे. ॲलोवेराच्या झाडाच्या साईडलाच दुसरी कुंडी होती, त्याच्यात थोडीशी तुळस आलेली आहे. माझी एका कुंडीतली जळलेली आहे ऑलरेडी, त्यामुळे ना मला म्हणजे दुसऱ्या कुंडीत आपोआप आलेली होती तीच यूज करावं लागलं मला, त्यामुळे असं दिसत आहे. पण तुळशी विवाह केलेला आहे मी, थोडंफार शूट केलेलं आहे, तर तुम्ही हे बघू शकता. कारण ना तुळस कमी आणि ॲलोवेरा जास्ती दिसत आहे, तर सॉरी त्याबद्दल. पण काय करू, झाडच होते तिथं. आणि माझी जी कुंडीतली तुळस होती ती नेमकी माझी ना 1-2 महिन्यापासून पूर्ण गेलेली आहे, म्हणजे जळली आहे ती. तर मला आठवणीत नव्हतं राहिलं की ते रोप आणून लावायला पाहिजे होतं, परंतु ते नाही लावलं. आता जाऊ द्या, ॲडजस्ट करावी लागते, बरोबर की नाही. तर खूप असं तर हे बघा फ्रेंड, मी माझ्या घरात कौल बांधलं होतं आणि ते कौल पण कसं खराब झाले बघा. खालच्या साईडनं खड्डा पडला आहे, बुरशी आलेली, वरच्या साईडने बघा डेट कसं सडलं होतं. आणि हा कौल ना पूर्ण पूर्ण सडलेला आहे बरं का, पूर्ण सडला आहे. तुम्ही बघू शकता. हे बघा देठाच्या तिथे सुद्धा पूर्ण.